आजचा विषय आहे आष्टी पाटोद्याचे आमदार सुरेश अण्णा धस आणि मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील या दोघांमुळं महाराष्ट्रातील अशी हत्या उघड झाली की त्या हत्याचं सर्व महाराष्ट्रातील लोकांनी निषेध केला आणि ती हत्या कोणाची, का घडली, कशामुळे घडली आणि या हत्यामागे प्रमुख आरोपी कोण होता हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, गेल्या सात आठ महिन्यापूर्वी संतोष अण्णा देशमुख यांची हत्या करण्यात आली आणि ही हत्या एवढी क्रूर आणि कपटी पद्धतीने करण्यात आली की या हत्या आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुणाचीही घडली नव्हती. अशी हत्या या महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग या ठिकाणी करण्याचं काम काही आरोपींनी केलं आणि त्या या आरोपीमध्ये आरोपी कोण होते आणि यांना उघडं पाडण्याचं काम कोणी केलं तर या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, सात आठ महिन्यापूर्वी भाजपाचे बूथ प्रमुख संतोष अण्णा देशमुख हे मस्साजोगचे सरपंच असून मस्साजोग या ठिकाणी आवादा कंपनी आली आणि या आवादा कंपनीच्या जी काही खंडणीचा विषय होता या खंडणीच्या माध्यमातून संतोष अण्णा देशमुख यांची हत्या करण्यात आली. परंतु या हत्या झाल्याच्या नंतर जे पोलीस प्रशासन होतं या पोलीस प्रशासनाने काही आरोपीवर गुन्हा दाखल करण्याचं काम केलं, परंतु काही आरोपीवर गुन्हा दाखल होत नव्हता. याच अनुषंगाने संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी मस्साजोग या ठिकाणी रस्ता रोको करून आंदोलन केलं आणि यातील काही लोकांचं काही लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. परंतु या गुन्ह्यातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराड या यांच्यावर मात्र गुन्हा दाखल होत नव्हता आणि याच यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आष्टी पाटोद्याचे डॅशिंग आमदार म्हणून ज्यांची ख्याती आहे, ओळख आहे, असे सुरेश अण्णा धस यांनी या हत्याला वाचा फोडण्याचं काम केलं आणि वाल्मिक कराड यांचं नाव जाहीर सभेत आणि जाहीर आंदोलनामध्ये घेतलं आणि तिथून पुढं संघर्ष सुरू झाला. परंतु वाल्मिक कराड यांचं जरी नाव समोर आलं होतं, परंतु त्यांच्यावर पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्र सरकार यांच्यावर गुन्हा दाखल करत नव्हतं. परंतु महाराष्ट्रामध्ये जवळपास पंधरा ते सोळा मोर्चे निघाले आणि या प्रत्येक मोर्चे एवढे आक्रोश मोर्चे होते की प्रत्येक माणूस रस्त्यावर येत होता आणि एकच मागणी होती, एक तर वाल्मिक कराड यांच्यावर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करा आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या. परंतु राजीनामा एवढे मोर्चे निघत होते तरीही राज्य सरकार धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला तयार नव्हतं आणि वाल्मिक कराड यांच्यावर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल होत नव्हता. परंतु वेळोवेळी सुरेश धस यांनी पाठलाग करून किंवा मागणी करून प्रत्येक महाराष्ट्रातल्या जेवढे काही मोर्चे निघाले या मोर्चामध्ये त्यांचा सहभाग सहभाग होता आणि या मोर्चामध्ये फक्त सुरेश धसच नव्हते, तर सुरेश धस, संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील असतील, त्याच्यानंतर केदार असतील, सर्व समाजातील लोक यामध्ये सहभागी होते. आणि एवढंच नाही तर महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीराजे आहेत यांनी तर जाहीर सभेमध्ये अशी मागणी केली की जर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई झाली नाही तर मी बीड जिल्हा हा मी दत्तक घेत आहे. एवढा टोकाची भूमिका घेऊन देखील प्रशासन यांच्यावर कारवाई करत नव्हतं. याच वेळेस सर्व महाराष्ट्र पेटला आणि जागोजागी आंदोलने होत होती. केंद्र सर राज्य सरकारला कोंडीत पकडण्याचं काम महाराष्ट्रातील जनतेने केलं आणि वेळोवेळी सुरेश धस हे सत्तेतील एक आमदार असून देखील सत्तेला न जुमानता देवेंद्र फडणवीस जे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत यांच्याशी वेळोवेळी संपर्क करून आणि जनरेटा जे लोकांचा रेटा असतो, जो जनशक्ती असती, त्या जनशक्तीची मागणी काय आहे आणि वाल्मिक कराड हे खरंच आरोपी आहेत का हे वेळोवेळी पटून आणि C C B I inquiry सुरू झाली. त्याच्यानंतर हे सर्व प्रकरण उजाडात आलं आणि उजाडात आल्याच्या नंतर सगळं सर्व त्याची जे काही गाड्या असतील, जे काही जमीन असेल, प्रॉपर्टी असेल, हे सर्व सी बी आय मार्फत काढण्याचं काम करण्यात आलं. आणि वेळोवेळी मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे सांगत होते की यांची मागणी होती की जर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई नाही केली तर मी आमरण उपोषणाला बसन. आणि ते सारखं त्यांची साथ आणि सुरेश अण्णा धस यांचा पाठपुरावा हे बघून सर्व जनतेने उचलून धरला हा रेटा आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात आला आणि वाल्मिक कराड यांच्यावर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाला. परंतु गुन्हा दाखल होऊन देखील वाल्मिक कराड अशा अवरभावात वागत होता की माझं कुठलाही शासन काही करू शकत नाही, कारण मी याच्यामध्ये नाही, असं म्हणून तो सर्व समाजाला आणि पोलीस प्रशासन आणि राज्य सरकारला सांगत होता की मी या हत्याकांडामध्ये नाही, माझा या हत्याशी काहीही संबंध नाही. परंतु जैसी करणी वैसी भरणी या म्हणीप्रमाणे जे ज्या संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केली, त्यांच्या मुलीच्या डोळ्यातले अश्रू, बायकोचे डोळ्यातले अश्रू आणि आईची आईच्या डोळ्यातले अश्रू, भाऊ यांच्या फॅमिलीला काय वाटलं असेल आणि काय वेदना झाल्या असतील, त्या वेदनेच्या जोरावर आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या जोरावर सुरेश अण्णा धस यांनी हे युद्ध जिंकलं आणि वाल्मिक कराड यांच्यावर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल होऊन त्यांना जिल्हा बीड जिल्हा कारागृहामध्ये हलवण्याचं काम पोलीस कोठडीमध्ये हे केलं आणि धनंजय मुंडे यांचा पण राजीनामा झाला. हेच हा राजीनामा आणि हा तीनशे दोन चा गुन्हा दाखल झाला म्हणजे संतोष अण्णा देशमुख यांना श्रद्धांजली अर्पण केल्यासारखं हीच श्रद्धांजली आहे आणि सर्व महाराष्ट्रामध्ये एकच जल्लोष झाला. आणि आणखीन ही म्हणजे हे युद्ध संपलेलं नाही, याचा पाठपुरावा पूर्ण देशमुख कुटुंब आणि आष्टी पाटोदा मतदारसंघातील सुरेश अण्णा धस हे करत आहेत आणि त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करण्याचं काम हे जरांगे पाटील, जे की मराठा समाजाचे आत्मा आहेत, हे करत आहेत आणि यांच्याच मार्गदर्शनाखाली सुरेश अण्णा धस हे काम पाहत आहेत आणि देशमुख कुटुंब देखील न्याय मा न्याय मागण्याच्या प्रतीक्षेत आहेत. तरी संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्यातील आरोपींना फासावर लटकवण्याचं काम होईल अशी अपेक्षा पूर्ण महाराष्ट्रातील जनता करत आहे. तरी आमच्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय शिवराय.